नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाठीमागील 3 महिन्यांपासून या योजनेची अंमलबजावणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये ह्या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या अकाउंटवर जमा होणे चालू आहे. आता 25 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत ज्या महिलांना पैसे भेटले आहेत, पहिले 2 हप्ते भेटले आहेत, अशा महिलांना 1500 रुपये भेटत आहेत. त्याचप्रमाणे ज्या महिलांना काहीही पैसे भेटले नाहीत, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह आहेत, त्या अशा महिलांना 4500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा होणे सध्या चालू आहे. त्याचबरोबर ह्या योजनेमध्ये वेळोवेळी खूप सारे बदल करण्यात आले. काही जे बदल करण्यात आले, काही क्रायटेरिया होता ते कमी करण्यात आला. अशा क्रायटेरिया कमी झाल्यामुळे खूप साऱ्या अशा महिलांनी पण या योजनेमध्ये फॉर्म भरले आहेत जी क्रायटेरियामध्ये बसत नाहीत, त्यांच्या या योजनेच्या नियमामध्ये बसत नाहीत. तर आता खूप साऱ्या माध्यमामार्फत सांगण्यात येत आहे की या अशा महिलांना जरी पैसे भेटले असतील तरी अशा महिलांची पैशाची वसुली किंवा अशा महिलांना पैसे वसुलीची नोटीस जारी करण्यात येणार आहेत. तर ही बातमी कितपर्यंत खरी आहे हे आपण या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला 100% सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी अशा प्रकारच्या वसुलीची घटना होतात का, तर 100% होतात. पाठीमागे आपण पाहिलंच आहे की PM किसान योजनेमध्ये जे जे शेतकरी अपात्र ठरतात अशा ठरले होते, अशा शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आली होती व नोटीसद्वारे त्यांना जेवढी रक्कम ज्या कालावधीपर्यंत त्यांना जेवढी रक्कम जी नोटीस पाठवली त्या कालावधीपर्यंत त्यांना जेवढी रक्कम भेटली होती, जेवढे हप्ते भेटले होते, जेवढे इन्स्टॉलमेंट भेटले होते, तेवढी रक्कम त्यांना परत वसुली करण्याची नोटीस खूप साऱ्या शेतकऱ्यांना किंवा जे शेतकरी या योजनेस पात्र नव्हते अशा शेतकऱ्यांना पाठवण्यात आली होती. तर सरकारमार्फत अशा प्रकारची वसुली करण्यात येते कोणतीही योजना असेल आणि त्या योजनेमध्ये तुम्ही पात्र ठरला किंवा पात्र झाला, तुम्हाला पैसे येणं चालू झाले, तुम्हाला ठराविक हप्ते पण भेटतात, पण नंतर सरकारच्या स्क्रुटनीमध्ये लक्षात घ्या, वेळोवेळी अशा योजनेच्या जे फॉर्म असतात ते वेगवेगळ्या लेवलला चेक होत असतात, स्क्रुटनी लेवलने चेक होत असतात. तर अशा एखाद्या स्क्रुटनी लेवलमध्ये तुमचा फॉर्म जर सापडला आणि तुमच्या फॉर्म जर मध्ये जर काही त्रुटी आढळल्या जेणेकरून तुम्ही त्या योजनेमध्ये पात्र ठरत नसाल तर अशा योजनेमधून तुम्हाला पैसे भेटले त्याची वसुली 100% होऊ शकते. हीच गोष्ट ही लाडकी बहीण योजनेबद्दल सुद्धा होऊ शकते. पण अजून असे फिक्स काही कोणालाही असे मेसेज वगैरे आलेले नाहीत. सोशल मीडिया माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येत आहे की वसुली चालू आहे, पण पुढील येणाऱ्या काळात काही लोकांना, काही महिलांना ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना मेसेज येण्याची शक्यता आहे आणि येऊ पण शकतात. तर महत्त्वाची गोष्ट, कोणत्या महिलांना मेसेज येऊ शकतात लक्षात घ्या. आपण जे नियम होते ते नियम पाळले असतील, त्या नियमानुसार आपण जर फॉर्म भरला असेल तर आपल्याला काही भिण्याची गरज नाही. पण एक दोन नियम लक्षात घेण्याची गरज आहे. तुमचं इन्कम इन्कम जर तुमचं त्या दिलेल्या नियमानुसार किंवा नियमांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला नक्कीच पुढील काळात काही काळात पैसे वसुलीची नोटीस येऊ शकते. कारण आपण पाहिले होतं पाठीमागे पण PM किसान योजनेमध्ये अशा प्रकारच्या नोटीस आल्या होत्या आणि ह्या योजनेमध्ये पण असं घडू शकतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरी फोर व्हीलर असेल तर आता लक्षात घ्या, अजून जे आहेत विलेज लेवलला, ब्लॉक लेवलला फॉर्म जे आहेत पेंडिंग आहेत. अशा ठिकाणी जरी फॉर्म तुमचं रिजेक्ट झालं, लक्षात घ्या, अशा ठिकाणी जरी फॉर्म तुमचं रिजेक्ट झालं तर अशा ठिकाणी रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तर पैसे भेटले होते, तर ते पैसे भेटलेली वसुलीसुद्धा तुमच्यावर होऊ शकते. त्यामुळं घाई गडबड करून जर तुम्ही फॉर्म भरला असेल, योजनेच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमच्यावर अशा प्रकारे पुढे कारवाई होऊ शकते. पण अजूनही 100% आपण असं बोलू शकत नाही की कारवाई होईलच किंवा नाही होऊ शकत, परंतु पाठीमागे आपण पाहिले होते की अशी कारवाई होतात, त्यामुळं हो कारवाई होण्याची दाट शक्यता आहेच. तर तुम्ही जर चुकीचं आपले दस्तावेज जे दिले आहेत, इन्कम सर्टिफिकेट वगैरे चुकीचं अपलोड केलं आहे, रेशनिंग कार्ड चुकीचं अपलोड केलेलं असेल किंवा जी माहिती दिलेली आहे ती माहिती चुकीची दिली असेल, फॅमिलीमध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल त्याची माहिती तुम्ही लपवली असेल किंवा घरामध्ये फोर व्हीलर, ट्रॅक्टर वगैरे काय अशी तुमच्यामध्ये घरामध्ये अशी योजनेमध्ये असं बसत नाही अशी काही गोष्ट असेल तर तुम्ही योजनेतून बाहेर पडू शकता. बाहेर पडल्यानंतर तुमच्यावर वसुलीची नोटीस पण येऊ शकते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.